नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो fishingचा असणार आहे आणि आज आपल्याला बघूया काय कॅच होतात. काल रेड हेडवर आपल्याला मिळाले होते, चांगलं कॅचेस मिळाल्या होत्या, चार तांबे मिळाल्या होत्या. तर आज आपण पुन्हा एकदा बघणार आहोत. आणि मी आता माझ्या स्पॉटला पोचलो आहे आणि परवाच्या त्या काल परवाच्या व्हिडिओमध्ये जरा असा गडबड झाली होती की व्हिडिओ करता वेळी माईक जो होता ना तो कनेक्ट नव्हता, तर व्हॉइस ओव्हर मला करायला लागणार आहे त्या व्हिडिओमध्ये. तर बघूया, आज मोबाईलवरच व्हिडिओ करणार आहे मी, विवोचा व्ही फिफ्टीवर. बघूया आणि कशी क्लॅरिटी आहे ती आज आपण चेक करणार आहोत. चला तर माझ्या मी स्पॉटला आलो, हा बघा स्पॉट. आणि आता ओठी लागले पाण्याला, ओठी लागले आणि पाणी थोडं आता थोडं क्लिअर झालं. दोन दिवस एकदम खराब होतं पावसामुळे, पाण्याचे लेवल कमी आहे. तर आज सात ग्रॅमचा आणि दहा ग्रॅमचा लिव्हर मारणार आहे मी. आणि ते एक दादा आहेत, ते बोट पकडतात बॉटलने मैदा टाकून. काय काय मिळाले का आता दादा? ना अजून नाही ना. जेव्हा मी आलो त्यावेळेस ते आले होते, आतापर्यंत काय मिळालं नाही. तर मिळालं तर आपण बघूया. तर आता आपली fishingला सुरुवात करूया. चला तर मी पहिला माझा सेटअप जोडून घेतो. तर मित्रांनो, कॅमेऱ्याचं मेमरी कार्ड नव्हतं म्हणलं, तर मोबाईलवर व्हिडिओ करणं ते रिस्की होतं पुलावरून, त्याच्यामुळे मी स्पॉट बदललं, दुसऱ्या स्पॉटला आलो आहे. आता बघूया आपल्याला या स्पॉटला काय कॅचेस होतात ते. भरपूर पाण्यात नाही यायला लागलं, पाणी भरपूर होतं मध्ये नदी नदीचं. चला तर आता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया आपण. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो. तर पहिलीच कास्ट. आणि काय आहे की मोबाईल सारखा सारखा तर मोबाईलचा लोड असल्यामुळे जो मला चेस्ट माउंट आहे ना त्याचं ॲडजस्टमेंट करायला लागणार आहे, कारण जो पोझिशन जे आहे ना ते बदलत राहील, वेट जास्त आहे त्याच्यामुळे. आणि आपल्या कॅमेऱ्याचं नेमकं मेमरी कार्ड पण मी विसरलो आणि त्या दिवशी गडबड झाली होती, लागली पहिलीच कॅच, पहिलीच कास्टला. मस्त चांगल्या साईजचं आहे मित्रांनो. रन मारते बघा आणि शिमानो एफेक्स वर लागले, शिमानो एफेक्स. पहिलीच कास्ट आणि पहिलीच ताम. हे बघा, जबरदस्त साईज आहे मित्रांनो, लगेच आल्या आल्या लागली. आणि कॅमेराचं पोझिशन आहे ना तुम्हाला माहिती आहे बदलते, तर ॲडजस्टमेंट करायलाच पाहिजे कारण जड आहे ना, म्हणून पहिले काढून घेते.
आल्याला पहिलीच लागली बघा. हे बघा काय साईज आहे, लय भारी. आता बघूया दुसरं काय कॅच होतं का. भेटली. तर व्हिडिओ थोडासा आपला हलण्याचा चान्स आहे, तेवढं जरा ॲडजस्ट करून घ्या. पण नक्की तुम्ही खुश होणार आहात, कारण बघितलं ना तर पहिल्याच काढला एक आपल्याला मिळालं आहे. बघा दुसरी काठ, सेकंड काठ सेम त्याच ठिकाणी आहे. पाणी जास्त आहे, फ्लो पण जास्त आहे पाण्याचं, कारण गोडं पाणी येते ना म्हणून दोर पण जास्त आपला अटकतात. आज पहिल्यांदा आपण इथे शिमानो एफेक्स वापरले. तर मित्रांनो, fishing एक अत्यंत महत्त्वाची टिप्स म्हणजे नवीन मुलांसाठी, तर जे एकदम सेटअप लो क्वालिटीचे वापरतात ना, एकदम स्वस्तातले, त्यांचे जे गाईड आहेत त्या गंजतात. तर त्याच्यासाठी काळजी आपल्याला आत्ताच घ्यायचं आहे. जेव्हा आपण fishing करतो तर fishing झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच तो रॉड गोड्या पाण्याने धुवायचा आहे. शक्यतो आपल्या पिण्याचे पाणी, fishing करताना पिण्याचे पाणी हे घ्या, मी टिप्स देतच राहणार आहे. आणि प तिथंच धुवून घ्या, कारण घरी गेल्याच्या नंतर आपण विसरून जातो, तेवढा वेळ आपल्याला मिळत नाही. तर आताच इथंच पाणी ओतायचं आणि निघून जायचं. नंतर मग घरी जर धुलत तर तुमच्या रॉडची जी लाईफ आहे ती नक्कीच वाढणार आहे. ही एक काळजी नक्कीच घ्या.
तर मित्रांनो, आता आपली fishing करून झाले. बघू शकता भरपूर पाऊस पडला. मोबाईल वॉटरप्रूफ असल्यामुळे काय आपल्याला तेवढं टेन्शन आलं नाही. आपल्याला तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असाल, एक ताम कॅच झाली, जवळजवळ सातशे ते आठशे ग्रॅमची असेल ही. आणि आजचा जो सेटअप होता तो शिमानो एफ एक्सची रील होती आणि त्याला जॉबची लाईन होती झिरो पॉईंट सव्वीस एम एम आणि पिवळ्या कलरमध्ये. आणि रॉड आपला नेहमीचाच मिशेल फ्लूड होता. आणि आज कॅमेरा नव्हता तर माझा विवो व्ही फिफ्टीने कॅमेरा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. ते व्हिडिओची क्वालिटी कशी आहे ती मला कमेंट करून एकदा नक्की सांगा, कारण मी हा स्पेशल व्हिडिओ आणि फोटोग्राफीसाठीच मोबाईल घेतलेला आहे. तर आजचा पण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा आणि चॅनल जर नवीन असाल तर कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पावसामुळे वेळ किती झाला समजलंच नाही, कारण गल टाकायला मिळाला नाही. जास्त नुसता अटकत होता. माझा अर्धा तास फुकट गल सोडवण्यातच गेला. जो काल माझा एक लुअर तुटला होता तो पण मला मिळाला. एक जाल्याचा मोठा तुकडा होता, तो येतच नव्हता, तो आला खेचून आणि मला एक लूर पण मिळाला माझा गेल्या जो कालचा होता तो. आणि आठला जायचं, हा सव्वा आठला जायचं होतं मला, तर आता नऊ वाजायला आले जवळजवळ. पूर्ण भिजले पाण्याने, भरपूर पाऊस पडला. चला तर मित्रांनो, भेटू लवकरच आणखी एका एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.